जळगावमधून येते. जळगावमधले राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते गुलाबराव देवकर राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती कळतेय. गुलाबरावांनी गुलाबराव देवकरांनी mumbai मध्ये राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची भेट घेतली आणि या भेटीमध्ये पक्षप्रवेशाबाबत चर्चा झाल्याची माहिती आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधी जळगावमध्ये शरद पवार गटाला त्यामुळे हा मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. तर गुलाबराव देवकर सोमवारी अजित पवार यांची भेट घेणार असल्याची माहिती कळते.
तुम्ही आमच्या सोबत आलं पाहिजे, आमच्या पक्षात आलं पाहिजे अशी संमती दिलेली आहे आणि त्या पद्धतीनं तुम्ही यावं, तुमचा सन्मान आम्ही ठेवू अशा पद्धतीची त्यांनी अपेक्षा व्यक्त केली होती आणि त्यामुळं मी त्यांना त्या दिवशी संमती दिलेली आहे.
शरद पवार साहेबांशी काही चर्चा या संदर्भात?
साहेबांशी बोलायला मला ह्या धावपळीमध्ये किंवा या कमी कालावधीमध्ये वेळ मिळालेला नाही आहे, कारण त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर ताबडतोबीनच हा संमतीचा निर्णय झाला, त्यामुळे मी अद्यापर्यंत बोलू शकलेलो नाही.
कधी प्रवेश करताय?
सोमवारी मी माननीय अजितदादा पवार साहेबांचा सत्कार करण्यासाठी जाणार आहे देवगिरी बंगल्यावर. त्या दिवशी सविस्तरपणाने चर्चा होईल, कधी प्रवेश करायचा, कशा पद्धतीने करायचा ते ठरेल.
Zee चोवीस तास.